तर मंडळी, आपण आलोय ते हरणबारी ते नरसडी, जैतापूर नरसडीपर्यंत जो रस्त्याचं काम आहे तो काम एक अगदी निकृष्ट दर्जाचा झालेलं आहे आणि तो अगदी पावसाळा चालू झाला आणि भर पावसामध्ये काम चालू केले. तर आपण जो खेड्यावरचा माणूस आहे त्याला आपण विचारू की रस्त्याचं काम कसं झालंय ते. तर दादा, मला एवढा सांग, रस्ताना काम कोणती पद्धतीने व्हायलं, कशा व्हायलं?
रस्त्यानं काम म्हणजे काय, बरोबर काम चालू नाही करील व बरोबर काम नाही व बरोबर.
हां हम्म.
आणि पाणी चालू व पाणी चालू व.
पाणी चालू. हां.
हा काय खडी देखा, काय इकडे टाकता का, काय टाकता खडी?
तर मंडळी, त्यांचं असं म्हणणं आहे की एक- एकदम म्हणजे चिखलामध्ये, पूर्ण चिखलामध्ये काम झालेलं आहे. म्हणजे पावरून पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये डांबरचं काम चालू केले.
पाऊस चालू व.
तर तुम्ही सांगा कोणत्या पद्धतीने हा रस्ता अ, भक्कम होणार आहे आणि दळणवळणाची सुविधा कसं काय फास्ट होणार आहे? तुम्हीच सांगा, आता निर्णय घ्या तुम्ही. आता अगदी खेड्यामध्ये, आदिवासी भागामध्ये या निकृष्ट दर्जाचा काम होत असला तर प्रगती कसं काय होणार आहे आदिवासी लोकांची?
हे बघा, इकडे पाट
तर तुम्ही बघू शकता,
काय देख, आड काय व आड व का काय?
तुम्ही पूर्ण हरणबारी ते नरसडीपर्यंत जेवढा रस्ता झालेला आहे इतका निकृष्ट दर्जाचे तुम्ही बॅक साईडला बघू शकता, पूर्ण खराब झालेला आहे रस्ता.
इकडे पुढे चला.
चला आपण पुढे पण जाऊन बघू.
बघ तू आड.
दादा, तुम्ही सांगा.
हे बघा काय हो, आड डांबूर हो काड. मग काय सांगू,
तर बघा मंडळी,
माती.
पूर्ण मातीमध्ये रस्ता झालेला आहे, पूर्ण खाल चिखल आहे, चिखल हे बघा कुठे डांबर आहे.
काय देख, कोण काय ते होतं मराठी.
तर ह्या पद्धतीने रस्ता झालेला आहे. तर लवकरात लवकर हा रस्ता बंद करावा आणि ना चांगल्या पद्धतीने रस्ता करण्याची मागणी या इकडच्या ग्रामस्था ग्रा, अं, ग्रामस्थांची मागणी आहे.
काम सुरुवात कर द्या आता मार खायचा
आणि वरून इतका भरपूर पाऊस आहे आणि पावसामध्ये रस्त्याचं काम चालू आहे.
तिकडा रस्ता बंद करा, काम चालू होतो.
नाही, बट बंद करायला, बंद कर.